संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ गुरुवारी भाजपचा महापालिका क्षेत्राचा महिला मेळावा शिखर इनामदार यांची माहिती सांगली लोकसभा प्रचार नियोजनासाठी भारतीय जनता पार्टी सांगली मिरज आणि कुपवाड महानगर जिल्हा महिला मोर्चा सर्व महिला पदाधिकारी प्रमुख कार्यकर्त्यांचा महिला मेळावा गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी आयोजित केलेला आहे सकाळी दहा वाजता सुखरूप मंगल कार्यालय बागेतल्या गणपतीजवळ हरिपूर सांगली येथे हा मेळावा होईल अशी माहिती भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांनी दिले आहे या मेळाव्यात खासदार संजय काका पाटील आमदार सुधीरदा गायगे जे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ संचालक नीता केळकर भाजपा प्रदेश सरचिटणीस स्वाती शिंदे ज्योती संजय काका पाटील शिवानी प्रभाकर पाटील माजी नगरसेवक भारतीताई दिगडे सुमंतई खाडे मंजिरी तई गाडगे महिला मोर्चा शहर अध्यक्ष माजी नगरसेवक गीतांजली पाटील यांच्यासह महापालिका क्षेत्रातील महिला उपस्थित राहणार आहेत जनसंपर्क अभियान महिला सक्षमीकरण शक्तिवंदन कार्यक्रम विकसित भारत संकल्पना या विषयावर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा होणार आहे सांगली लोकसभेसाठी महिलांचा यंत्रणा ॉन्स या ठिकाणी शहर जिल्ह्यातील सर्व प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे या बैठकीला संबोधन करण्यासाठी आपले लाडकी खासदार संजयराका पाटील आपले स्थानचे आमदार गाडगी आमच्या महाराष्ट्राच्या जीत्या गीताई केळकर प्रमुख लोकांच्या उपस्थितीमध्ये महिला मेळावा या ठिकाणी घेणार आहोत यामध्ये पदाधिकारी आहेत महिला कार्यकर्ते यामध्ये येणाऱ्या पूर्ण अठ्ठावीस दिवसाचं प्रचाराचं नियोजन त्या ठिकाणी होणार आहे त्यामुळं याद्वारे तुम्हाला सर्व महिला पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की उद्या मोठ्या संख्येनं या मिटिंगला हजर राहतो बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली